नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज नऊ जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला सौराष्ट्र, मध्य प्रदेश आणि तेलंगणामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. मान्सून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागात दाखल झाला असतानाच उर्वरित राज्यात पूर्वमोसमी पावसाची हजेरी कायम आहे. आजही महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार तर काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. हवेचा कमी दाब बघायला मिळत आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागांमध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका मध्यम, अधूनमधून जोरदार पावसाची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस यातील काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सावंतवाडी आणि आसपासचा म्हणजे एकदम कडेचा गोव्यालगतचा परिसर, राजापूर, निपाणी, इकडं सांगली, कोडोली, कोल्हापूर, कराड, विटा, जत, जामखंडी, इकडं विजयपुरा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडं मराठवाड्यातील एकदम कडेचा दक्षिण भाग, लातूर, नांदेड आणि धाराशिव या परिसरात देखील ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नांदेडमध्ये जरी थोडासा जोर कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत पाऊस नांदेडमध्ये देखील वाढण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ, पुणे विभागामध्ये बहुतांश भागामध्ये झाकाळलेलंच वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळेल. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपारनंतर हलक्या पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे. ढगाळ वातावरण आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिक, आसपासचा परिसर, देवळाली, इकडं पंढुर्ली, सिन्नर, तिरडे, दुबेरे या सर्व भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लाडाची, जोपूल, कापर्डा वगैरे या भागांमध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, दुपारनंतर, रात्रीपर्यंत काही भागामध्ये जोरदार पाऊस या परिसरामध्ये होणार आहे. त्याची डिटेल अपडेट आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर आता लगेच दुपारनंतर हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. रात्री या परिसरामध्ये काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. याविषयीची डिटेल अपडेट आपण संध्याकाळी सहाच्या व्हिडिओमध्ये देऊ. आता लगेच दुपारनंतर अमरावती भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होताना संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण होईल, ढगाळ वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. अमरावती विभाग म्हणजेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हे सर्व जिल्हे. नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये नागपूर तसेच भंडारा, गोंदिया तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. आज सर्वाधिक पावसाचा जोर तसेच सर्वदूर पावसाचा जोर पुणे विभाग तसेच दक्षिण कोकणामध्ये आहे. तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, धाराशिवमध्ये तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे. अधूनमधून संततधार स्वरूपाचा पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर आहे. जोरदार पावसाचा जोर आजही कायम राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.